नमस्कार प्रिय मतदार बंधू भगिनींनो, आपण आपलं नाव पदवीधर मतदार यादीत नोंदवलं त्याबद्दल मनपूर्वक आपल्याला धन्यवाद. मुंबई पदवीधर मतदारसंघ हा संपूर्ण मुंबईतील पदवीधरांचं प्रतिनिधित्व करतो. पदवीधराच्या समस्या आपला हा निवडून आलेला प्रतिनिधी शासन दरबारी मांडतो आणि त्या प्रश्नांची उकल महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करीन. या समस्यांचं निराकरण माझ्या मंत्रिमंडळाच्या सहकार्याने मी नक्की करू शकेन असा मला ठाम विश्वास आहे. बुधवार दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या निवडणुकीत आपण आपले मत महायुतीचे आपले लोकप्रिय उमेदवार Kiran Shelar यांनाच द्या. Kiran Shelar यांच्या नावापुढं एक असं लिहून मतदान करावं असं नम्र आवाहन आणि विनंती मी या निमित्ताने आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.